Audio Jungle. Audio Jungle. Sadar Bazaar police station. विषय: गुन्ह्यातील अपहरण मुलीचा शोध होण्याकामी व्हाट्सअप ग्रुपवर संदेश प्रसारित होण्याबाबत. वर नमूद तारीख व वेळ ठिकाण कुमारी सुषमा विजय चौधरी, वयवर्षे सोळा वर सहा महिने, सकाळी अकराच्या सुमारास आमच्या बापूजी नगर हनुमान मंदिराच्या बोळात सोलापूर राहत्या घरासमोरून परिसरातून कोणीतरी अज्ञात इसमाने कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून अज्ञात कारणासाठी आमच्या कायदेशीर रखवालीतून पळवून नेले आहे वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस स्टेशन येथे प्रमाणे गुन्हा दाखल आहे. अपहरण मुलीचे वर्णन: रंग सावळा, परिधान परिबांधा, सडपातळ, उंची पाच फूट चार इंच, अंगात कपडे निळ्या रंगाचा पंजाबी ड्रेस, भाषा हिंदी मराठी, शिक्षण सातवी. तरी आपल्या मार्फतील व्हॉट्सअप ग्रुपवर छायाचित्र व माहिती प्रसारित होऊन शोध होऊन सदर बाजार पोलीस स्टेशन येथे कळविण्यास विनंती आहे.